प्रदेशाध्यक्ष सन्मान्य चंद्रशेखर बावनकुळे जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये बावनकुळे साहेबांचं आपण स्वागत करायचं आहे भारत माता की जरा हा काही जतचा आवाज थोडी आहे हा नागपूर पर्यंत गेला पाहिजे नितीनजी नागपूरवर न आले आहेत भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय श्रीराम हर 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 देशाचे लोकनेते काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सांगली ते गडचिरोली पर्यंत या संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मोदीजींच्या सरकारमधलं एक रत्न म्हणून या देशाला विकसित करण्याकरता ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन दिलं आहे मोदींच्या नेतृत्वातल्या सरकारमध्ये अत्यंत विकसित कामाला लक्ष देणारे विकासाच्या कामावर लक्ष केंद्रित करणारे आणि आपल्या सर्वांच्या हृदयात ज्यांचं अत्यंत मानाचं स्थान आहे असे माननीय नितीनजी जत मध्ये आले आहे एकदा जोरात टाळ्या वाजून आपण नितीनजीचं स्वागत करूया व्यासपीठावर उपस्थित आमचे संजय काकाजी माननीय खाडेजी मकरंद देशपांडेजी स्वातीताई शिंदेजी रवींद्र आडवेजी रमेश शेंडगेजी प्रकाश जमदाडेजी आपले विधानसभेचे निवडणूक प्रमुख तमनगौडा रवी पाटीलजी प्रभाकर जाधवजी संजय कांबळेजी सुनील पवारजी सुजय तेलीजी माननीय श्री मसाडजी आपले आपटेकर वकील साहेब शंकरकरजी आणि सर्वच उपस्थित व्यासपीठावरचे मला क्षमा करावी काय नाव सुटलेले आहेत सात तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आपल्या सर्व परिवाराच्या सर्व मतदानानी नागरिकांनी आपल्या सर्व नातेवाईकांनी आपल्या आजूबाजूच्या परिसरातल्या शंभर दीडशे घरांनी आणि आपल्या मोबाईलमध्ये जेवढे क्रमांक आहे त्या सर्व क्रमांकाशी कॉन्टॅक्ट करून मोदीजीच्या विकसित भारताकरता संजय काकाच्या कमळावर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं अशी विनंती करण्याकरता या ठिकाणी आलो आहे खर तर आपण संजय काकाला खासदार केलं मला अभिमान आहे संजय काका मी महाराष्ट्राचा पक्षाचा अध्यक्ष म्हणून तुमचा रेकॉर्ड काढला मला अभिमान वाटतो संजय काकांनी सांगली लोकसभेकरता पश्चिम महाराष्ट्राच्या विकासाकरता महाराष्ट्राच्या विकासाकरता आणि पिण्याच्या पाण्याचे आणि इरिगेशनचे प्रश्न सोडण्याकरता रस्त्याचे प्रश्न सोडण्याकरता लोकसभेमध्ये तीनशे आठ प्रश्न उपस्थित केले तीनशे आठ प्रश्नावर लक्ष वेधलं आणि नऊ चर्चामध्ये भाग घेतला एवढंच नाही तर जेव्हा जेव्हा संजय काकाला भेटण्याकरता जेव्हा मी दिल्लीत एखाद्या वेळी गेलो संजय काकाला विचारलं काका कुठं आहे त्यांनी सांगितलं कधी रोड मंत्रालयात गडकरी साहेबाकडे आहे कधी सांगितलं त्या ठिकाणी विमान मंत्रालयामध्ये आहे कधी रेल्वे मंत्रालयामध्ये आहे कधी जलशक्ती मंत्रालयामध्ये आहे खर तर दिल्लीला गेल्यानंतर संजय काका थांबतच नाही थांबतच नाही सकाळी उठल्यापासून संध्याकाळी सूर्य डुबेपर्यंत सर्व दिल्लीच्या मंत्रालयात पायी पायी फिरून या सांगलीला विकसित करण्याचा अत्यंत महत्वाचं काम संजय काकानी केलं बंधूंनो संजय काका हे कसलेले पैलवान आहे संजय काका हे कसलेले पैलवान आहे आणि तुम्हाला कुस्ती जिंकवायची आहे की नाही दोन्ही हात करून सांगा संजय काकाला चितपट करण्याकरता विजयी करण्याकरता सर्वांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना सात तारखेला काम करायचं आहे परवा या ठिकाणी उद्धव ठाकरे आले होते उद्धव ठाकरेंनी माननीय मोदीजींना शिविगाड केली आपल्या केंद्रातल्या सरकारला देवेंद्रजी आणि साऱ्या नेत्यांना त्या ठिकाणी अत्यंत वाईट पद्धतीने शिविगाड केली पण बंधूंनो खर तर मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आपण बघितलं असाल या ठिकाणी नितीनजी बसले आहेत त्यांनी संपूर्ण आयुष्य या महाराष्ट्राच्या विकासाकरता देशाच्या विकासाकरता मोदींच्या नेतृत्वात काम करत नाही काम केलं पण काँग्रेस पार्टीचे लोक का उद्धव ठाकरे कधी विकासावर बोलत नाही निंदा नालस्ती करून त्या ठिकाणी आपल्याला बदनाम करण्याचं काम करतायत पण बंधूंनो आपल्याला हे माहिती आहे की पंचावन्न वर्ष काँग्रेसनी मतं घेतली काँग्रेसचा प्रधानमंत्री राजीव गांधी म्हणाले होते दिल्लीवरनं मी एक रुपया पाठवतो तर जत मध्ये फक्त पंधरा पैसे पोहोचतात पण तुम्ही संजय काकाला एक कमळाला मत दिलं मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि डीबीटीचा कायदा मोदीजींनी आणला दिल्लीवरनं एक रुपया निघाला तर जत मध्ये एक रुपया पोहोचतो जत मध्ये एक रुपया पोहोचतो बंधूंना तुम्ही संजय काकाला मत दिलं मोदीजी प्रधानमंत्री झाले खर तर या देशातल्या पंचवीस कोटी लोकांची गरिबी दूर करण्याचं काम त्या ठिकाणी माननीय मोदींच्या सरकारने केलं काँग्रेसनी नितीनजी सांगतील ते देशाचं भाषण करतील पण काँग्रेसनी पंचावन्न वर्षामध्ये छत्तीस घोटाळे केले छत्तीस घोटाळ्यामध्ये या जतचे महाराष्ट्राचे देशाचे शहाऐंशी लाख कोटी रुपये गरीब माणसाचे तुमचे आमचे उद्ध्वस्त केले काँग्रेसनी छत्तीस घोटाळे केले पण तुम्ही एक संजय काकाला मत दिलं मोदीजी प्रधानमंत्री झाले या देशामध्ये एकही एक रुपयाचा भ्रष्टाचार मोदीच्या सरकारने केला नाही एकही एक रुपयाचा भ्रष्टाचार मोदीच्या सरकारमध्ये झाला नाही बंधूंनो या ठिकाणी चौपन्न वर्ष पंचावन्न वर्ष काँग्रेसनी सरकार चालवलं कधी गरीब माणसाला रेशन देण्याचं मोफत रेशन देण्याचं काम कधी काँग्रेसच्या सरकारने केलं नाही काँग्रेस पार्टीने मत घेतले रेशन देतो म्हणून सांगितलं पण बंधूंनो संजय काकाला तुम्ही मत दिलं मोदीजी प्रधानमंत्री झाले नितीनजी आले बघा ऐंशी कोटी लोकांना रेशन देण्याचं काम मोदीजींनी केलं आणि चौदा एप्रिल दोन हजार चोवीस ला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी मोदीजींनी विकसित भारताचा जाहीरनामा दिला दोन हजार चोवीस ते एकोणतीस चा जाहीरनामा दिला वचननामा दिला आणि आता मोदीजींनी सांगितलं जसं आता मोफत रेशन दुकानातनं मिळतं दोन हजार एकोणतीस पर्यंत या देशाला या महाराष्ट्राच्या गरीब लोकांना रेशन देण्याची योजना फ्री रेशन देण्याची योजना मोदीजींनी जाहीर केली मोदीजींनी फ्री रेशन देण्याचा वचननामा दिला बंधूंनो खर तर नागरिकाच्या आरोग्याची काळजी कधी घेतली नाही पण मोदीजींनी असं आयुष्यमान भारत कार्ड तुम्हाला दिलं आहे या आयुष्यमान भारतच्या कार्डमधून आपल्या सर्व लोकांना दोन हजार एकोणतीस पर्यंत पाच लक्ष रुपयाचा विमा मोदींच्या सरकारच्या माध्यमातून काढण्याकरता संजय काकाच्या त्या ठिकाणी एका मताने निर्णय झाला बंधू न परवा शरद पवार साहेबांनी सांगितलं मोदीजींनी काय केलं मी या ठिकाणी सांगू इच्छितो या महाराष्ट्रातल्या सहा कोटी छप्पन लाख लोकांना रेशनच्या दुकानात मोफत अन्न देण्याचं योजना मोदीजींनी केली आजही लोकांना सहा कोटी छप्पन लाख लोकांना मोफत रेशन मिळत आहे जे दोन हजार एकोणतीस पर्यंत मिळणार आहे एक कोटी चौऱ्याण्णव लाख लोकांना आयुष्यमान भारतचं पाच लक्ष रुपयाचं कार्ड मिळालं एक कोटी चार लाख लोकांना प्रधानमंत्री किसान योजनेचा बारा हजार रुपयाचा लाभ डायरेक्ट अकाउंट मध्ये देण्याचं काम मोदीजींनी केलं वीस लाख हजार कुटुंबांना प्रधानमंत्री आवास योजनेचे घर मिळाले सत्तर लाख पंधरा हजार लोकांना आज बघा दहा पंचावन्न वर्ष सरकार होत पण अकरा कोटी घरी महिलांकरता आणि त्या ठिकाणी रस्त्यावर बसावं लागत होतं कुठलाही प्रधानमंत्र्यांनी विचार केला नाही पण संजय काकाला एकमत दिलं मोदीजी प्रधानमंत्री झाले या देशामध्ये अकरा कोटी इज्जत घर शौचालय देण्याचं काम मोदी सरकारने केलं आणि महाराष्ट्रामध्ये सत्तर लाख पंधरा हजार इज्जत घर त्या ठिकाणी झाले बहात्तर लाख सात हजार लोकांना घरामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी मोदींच्या सरकारने दिलं सहासष्ट लाख चौवेचाळीस हजार लोकांना दीनदयाल अंत्योदय योजनेच्या माध्यमातून लाभार्थी कार्ड मिळालं एक कोटी एकोणचाळीस लोकांना कामगारांना कार्ड देण्याचं काम सत्तावीस योजना कामगारांचे कधीच योजना होती असंघटित कामगारांकरता काहीच मिळत नव्हतं पण मोदीजीच्या सरकारमध्ये या ठिकाणी सुरेश खाडेजी महाराष्ट्राचे कामगार मंत्री आहे मला सुरेश खाडेजींच अभिनंदन करायचं आहे खर तर सुरेश खाडेजींनी मोदीजींच्या नेतृत्वातल्या सरकारकडनं भूपेंद्र यादवजीकडनं आणि सुरेश खाडेजींनी दोघांनी बसून या महाराष्ट्रातल्या असंघटित कामगारा करता संघटित कामगाराकरता करता एक योजना तयार केली आणि या ठिकाणी सत्तावीस प्रकारचे लाभ आता कामगारांना मिळत आहे बंधूंनो पाच हजार सातशे सोळा किलोमीटरचे नितीनजी या महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते झाले सत्तेचाळीस हजार एक हजार लोकांना राष्ट्रीय सामाजिक सहाय्य योजनेचे लाभार्थी आपण झालो बारा लाख दोन हजार लोकांना प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेची नोंद झाली एक कोटी चौतीस लाख लोकांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना मिळाली आणि एकतीस हजार तीनशे बावीस गावाच स्वामी योजनेच्या माध्यमातून लाभ झाला मी शरद पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब तुमचं मनमोहन सिंगाचं सरकार होतं दहा वर्ष नितीनजी सरकार होतं या काँग्रेसचं सरकार होतं या महाराष्ट्राला एक लाख एक्याण्णव हजार कोटी रुपये मिळाले एक लाख एक्याण्णव हजार कोटी रुपये मिळाले पण महाराष्ट्राच्या दहा वर्षात एक लाख एक्याण्णव एक हजार कोटी आणि मोदीजीच्या सरकारनी बंधूंनो या दहा वर्षामध्ये दहा लाख कोटी रुपयाचे विकास काम या महाराष्ट्रामध्ये केले दहा लाख कोटी रुपयाचे विकास काम या महाराष्ट्रात केले बंधूंनो सात तारखेचं मत जे आपण देणार आहोत खर तर मला या ठिकाणी सांगायचं होतं नितीनजी बोलणार आहे नितीनजी जेव्हा मी नंदुरबार मध्ये परवा प्रवास केला एक अठरा वर्षाचा एक युवा नव मतदार मला त्या ठिकाणी त्याला विचारलं बेटा तू कुणाला मतदान करणार आहे तो म्हणला मी मोदीजीला मत देणार आहे मला वाटला दुपट्टा बघून म्हणतोय तो मोदीजीला मत देणार आहे मी त्याला विचारलं सहजपणे माझ्या खांद्यावर दुपट्टा आहे म्हणून म्हणतो आहे का त्यांनी सांगितलं का, का नाही तुमच्या खांद्यावरचा दुप्पट्टा बघून मी सांगत नाही आहे पण मी माझ्या डोळ्यांनी चंद्रावर भारताचा तिरंगा झेंडा फळकताना बघितला आहे तिरंगा झेंडा फळकतानी आहे म्हणून मी मोदीजीला मत देणार आहे पुढे गेल्यानंतर एक नऊ मतदार भेटला त्याला विचारलं तू कुणाला मतदान करणार त्याने सांगितलं मोदीजींना त्याला कारण विचारलं काका अनेक वर्ष निघून गेले काँग्रेस नंतर या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर काँग्रेसचं सरकार आलं या देशामध्ये काश्मीर पासून कन्याकुमारी वेगळा करण्यात आला काश्मीरला वेगळं विधान वेगळा प्रदान वेगळं निशान या देशाचे दोन फाळ करण्यात मोदी आले मोदीजी आले तीनशे सत्तर कलम हटवलं आणि काश्मीरच्या लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा मी फडकतानी बघितला आहे म्हणून मी मोदीजीला मत देणार आहे म्हणून मी मोदीजीला मत देणार आहे पुढं गेल्यानंतर पुढं गेल्यानंतर एक आदिवासी युवती तिला विचारलं नंदुरबार मध्ये एक यूती होती, तिला विचारला बेटा तू कुणाला मतदान करणार ती आदिवासी युवती मला सांगितलं काका मी मोदीजींना मतदान करणार कारण विचारलं कारण सांगितलं या देशाच्या राष्ट्रपती पदावर आमच्या आदिवासी समाजातील एक शिक्षक बहिणीला देशाचं द्रौपदी मुर्मूजीला राष्ट्रपती बनवण्याचं काम मोदीजीच्या नेतृत्वामध्ये झालं म्हणून मी मोदीजीला मतदान करणार पुढं गेल्यावर एक पंच्याहत्तर वर्षाची आई भेटली तिला विचारलं आई तू कुणाला मतदान करणार ती त्या ठिकाणी रिटायर मुख्याध्यापिका होती तिला विचारलं ती, ती म्हणली बेटा मी ठरवलं आहे मी रिटायर मुख्याध्यापिका आहे मी पंच्याहत्तर वर्षापासून बघते आहे अरे कोणी तर युग पुरुष येईल कोणीत या देशामध्ये असा नेता येईल कि पाचशे सत्तावीस वर्षापूर्वी बाबर राजांनी पाडलेलं प्रभु मंदीर, ले ले भगवान अयोध्येचं प्रभू रामचंद्राचं मंदिर मीर बाकीनी पाडलेलं भगवान प्रभू रामचंद्राचं मंदिर आपल्या भगवान प्रभू रामचंद्राचं पाडलेलं मंदिर कोणी पाचशे सत्तावीस वर्ष बनवू शकलं नाही मोदीजी आले आणि मोदीजीनी पाचशे सत्तावीस वर्षानंतर पाचशे सत्तावीस वर्षानंतर तंबूतले रामलल्ला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरामध्ये विराजमान झाले बंधूंनो पाचशे सत्तावीस वर्ष वाट बघावी लागली आणि म्हणून आपण बावीस जानेवारी बघितली तुम्ही दीपावली मागितली सर्वांनी दीपावली त्या ठिकाणी केली संजय काकाचं मत विकसित भारता करता आहे संजय काकाचं मत या ठिकाणी विकसित भारता करता आहे सात तारखेचं मत बंधूं सात तारखेचं मत जे अनेक वर्ष वाट बघतोय या देशामध्ये समान नागरी कायदा आला पाहिजे की नाही आला पाहिजे दोन्ही हात वर कोणी सांगा समान नागरी कायदा आला पाहिजे की नाही सात तारखेचं मत महिला पुरुषांना सारखे अधिकार असले पाहिजे या देशामध्ये दे समान नागरिक कायदा लागू झाला पाहिजे सात तारखेचं संजय काकाच मत या देशामध्ये दे समान नागरिक कायदा आणण्याकरता मत आहे सात तारखेच संजय काकाचं मत या देशामध्ये दे वन नेशन वन इलेक्शन करता आहे सात तारखेचं मत संजय काकाच पाच वर्ष रेशनची मोफत योजना हो देणार आहे सात तारखेचं मत गरीबांना तीन कोटी घर देणार आहे सात तारखीच मत तीन कोटी महिलांना लखपती दिदी करणार आहे सत्तर वर्षाच्या वरच्या लोकांना आयुष्यमान भारतचं कार्ड देणार मत आहे आणि आता मोदीजीनी मान्य नितीनजीनी जेव्हा वचननामा दिला या वचननाम्यामध्ये सर्वात महत्वाचं काय आहे सात तारखेच मत असं सूर्यघर देणार आहे ज्या सूर्यघर तुमच्या घरावर लावल्यानंतर पुढचे पंधरा वर्ष इलेक्ट्रिकचं बिल येणार नाही असं सूर्यघर एक कोटी सूर्यघर या देशामध्ये करणार सात तारखेचं मत आहे एक मत या ठिकाणी आपल्या सर्वांचा विकास करणार मोदीजींच्या सरकारमध्ये नितीन जी या ठिकाणी बसले आहे पुढच्या काळामध्ये एक मत चाळीस हजार किलोमीटर नवीन रस्ते बांधणार आहे एक मत या ठिकाणी प्रधानमंत्री किसान योजनेकडे आहे मोदीजींनी चौदा एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंती या दिवशी विकसित भारताचा जाहीरनामा दिला आहे आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला विनंती करायला आलो आहे एक कमळाचं मत तुम्ही बघितलं असाल दीपावलीला आपण लक्ष्मीपूजन करतो ना लक्ष्मीपूजन करतो ना लक्ष्मी कशावर येत लक्ष्मी कशावर येत अरे जोरात सांगा सांगलीकरांनो करांनी सांगा लक्ष्मी कशावर येतं सात तारखेची कमळाची बटन ही सांगली लोकसभेच्या विकासाची लक्ष्मी घेऊन येणार आहे सात तारखेची बटन सांगलीच्या विकासाची लक्ष्मी घेऊन येणार आहे आणि म्हणून या ठिकाणी मी काही जास्त बोलणार नाही नितीनजी बोलणार आहे आपण सात तारखेला सर्वांनी प्रचंड बहुमताने विजय करा सात तारखेला अशी जोरानी बटन दाबा सात तारखेला अशी जोरानी बटन दाबा फक्त बटन तोडू नका संजय काकाचं नुकसान होईल असा करंट जयंत पाटील साहेबांना लागला पाहिजे असा करंट लागला पाहिजे उद्धव ठाकरेंना असा करंट लागला पाहिजे की पुढच्या काळामध्ये मोदीजी आणि आपल्या सरकार बद्दल या ठिकाणी विकसित भारताच्या संकल्पाला ज्या पद्धतीने हे नालायक म्हणतात आहे शिवगाळ करतात आहे यांना असा कारण बसला पाहिजे की यानंतर या, या, या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गलिच्छ शब्दाचा वापर होऊ नये याची या ठिकाणी शिकवण त्यांना मिळाली पाहिजे सात तारखेच्या मतामध्ये संजय काकाचा विजय होईल बघा आज विचार करा सात तारीख झाली आहे चार जून ला निकाल लागला आहे चार जून ला या देशामध्ये दे पुन्हा पंतप्रधान मोदींचं सरकार आला आहे आणि जेव्हा मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून शपथ घेतील तो पाच सहा सात आठ केव्हा तरी दिवस निघेल मोदीजी शपथविधी आहेत तुम्ही आपल्या आपल्या घरून बघतायत कि मोदीजी प्रधानमंत्री झाले आहेत पुन्हा शपथविधी होतो आहे आणि ती शपथविधी होताना संजय काका हात वर करून उभे आहेत हा दिवस पाहण्याकरता हा दिवस पाहण्याकरता आपण सर्वांनी प्रचंड मताने संजय काकाला निवडून द्या एवढीच विनंती करतो धन्यवाद